नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? सध्या मालिकेच्या यशाची गणितं ही तिच्या लोकप्रियतेवरून किंवा गुणवत्तेवरून नाही तर तिला मिळणाऱ्या टी आर पीवरून ठरवली जाते. त्यामुळे उत्तम असूनही काही मालिकांना कमी कालावधीत प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागतोय आणि त्या जागी नवीन मालिकांची वर्णी लागते. फक्त दोन तीन महिन्याच्या कालावधीत बंद पडलेल्या अनेक मालिका मधल्या काळात प्रेक्षकांना पाहायला मिळाल्या. पण आता गेली काही वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी झी मराठीवरील लाडकी मालिका प्रेक्षकांचा अखेर निरोप घेते. या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत याबद्दल माहिती दिली. ही मालिका कोणती आहे हे जाणून घेऊया. झी मराठीवरील लोकप्रिय मालिका अप्पी आमची कलेक्टर अखेर प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेत इन्स्पेक्टर अर्जुनची भूमिका साकारणारा अभिनेता रोहित परशुरामने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत मालिका संपत असल्याची हिंट दिली आहे. रोहितने अर्जुनच्या लुकमधील त्याचा फोटो शेअर केला आणि त्याला ए अर्जा, तुला न्याय देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला, भेटू परत कधीतरी असनगावात असं कॅप्शन दिलं आहे. यावरून ही मालिका संपणार असल्याचं म्हटलं जात आहे. गेल्या काही काळापासून अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या टी आर पीमध्ये चढउतार पाहायला मिळतोय. मालिकेची वेळ ही दोनदा बदलण्यात आली. गेली अडीच वर्ष ही मालिका खूप गाजत होती. अर्जुन अप्पीच्या लग्नानंतर टी आर पीमध्ये आलेला उतार साईराज केंद्राच्या एंट्रीने भरून निघाला. त्याने साकारलेल्या सिम्बा अनेकांना आवडला. पण त्यानंतर पुन्हा एकदा मालिकेचा टी आर पी घसरला आहे. मालिकेचा ट्रॅक आधीपासून खूप घसरला होता, त्यामुळे चॅनलने मालिका संपवण्याचा निर्णय घेतला असावा असं म्हटलं जात आहे.